बियाणे जेव्हा आपण निवडत असतो ना, ते आपण अर्ली पद्धतीचे निवडले गेले पाहिजे. अर्ली ड्युरेशनचा कापसाचं एकशे पस्तीस चाळीस ते पन्नास दिवसापर्यंत आहे. अशा कापूस बियाण्याची निवड आपल्याला तिकडे नक्कीच केली गेली पाहिजे. आता जर आपण अशा पद्धतीचा कापूस निवडत आहोत ना, त्याचे आपल्याला बरेचसे फायदे पाहायला मिळतात. पहिला फायदा होत असतो ना, ते म्हणजे आपलं जे काही लवकर पीक येत असतं त्याच्यामुळे आपल्याला दुबार पीक घेण्यासाठी त्याची मदत असते. म्हणजे जर आपण जर लवकर कापूस काढला, लवकर केला, तर आपल्याला दुसरं पीक देखील तिथे घेता येते. म्हणजे जे काही बोंडअळीचं जीवनक्रम, म्हणजे तुम्ही बघत असाल की सध्या जे काही बोंडअळी येत असतात ते जे लॉंग ड्युरेशनच्या व्हेरायटीज आहे त्यामध्ये आपल्याला बोंडअळी पाहायला मिळते. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये बोंडअळी झालं किंवा जे काही रोग झालं, जे तुम्ही दहिया रोग वगैरे म्हणत असतात किंवा त्यापेक्षाही जर समोर कोणता रोग येत असेल तर या सगळ्या रोगाला, हे सगळ्या जे काही बोंडअळी आहे याला आपल्याला बळी पडता येत नाही. महत्वाचे म्हणजे याचं व्यवस्थापन आपल्याला कमी का, म्हणजे जसं पाणी पण याला कमी लागत असतं, फवारणी देखील यांना कमी लागत असते. अशा पद्धतीनं आपला हा सुद्धा एक तिथं महत्वाचा फायदा होत असतो. त्यावेळेस आपल्याला बाजारभाव देखील चांगला मिळण्याची दाट शक्यता असते.